पुण्यामध्ये महायुतीच्या वादाचा दुसरा अंक सुरू झालाय. भाजपच्या खासदार medha kulkarni यांच्या विरोधात अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं शनिवारवाड्यामध्ये आंदोलन केलंय. काल medha kulkarni यांनी शनिवारवाडा इथे मुस्लिम महिलांनी नमाज पठण आणि शनिवारवाडा बाहेरील मजार हटवावी या मागणीसाठी आंदोलन केलं होतं. मात्र या आंदोलनाच्या विरोधातच आज राष्ट्रवादीच्या रुपाली पाटील यांनी आक्रमक भूमिका घेत मैदानात त्या उतरल्या. यावेळी बोलताना रुपाली पाटील ठोंबरेंनी मेधा कुलकर्णींवरती जोरदार हल्ला चढवत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
मेधाताई कुलकर्णी यांना कायदा कळत नसेल तर सांगावं लागेल ना. आम्ही लोकशाहीमध्ये जगतो, आम्ही संविधान मानतो. जर सरकारमधला लोकप्रतिनिधी चुकीचं कायद्या बेकायदेशीर कृत्य करत असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ नये असा कुठं जी आर नाहीये. महायुतीत आहोत म्हणून कोणी बेकायदेशीर कृत्य करेल आणि त्याला आम्ही पाठिंबा देईल असं होत नाही. आणि medha kulkarni खासदार यांच्या विरुद्ध आम्ही गुन्हा दाखल करा म्हणतोय, भाजपच्या विरोधात नाहीये. हा शनिवारवाडा मराठा साम्राज्य पेशवे यांचं मुख्यालय होतं. एकोणीसशे छत्तीस साली ही जी मजार काल ते दाखवत होत्या, एकोणीसशे छत्तीस साली पुरातन विभागात त्याची नोंद आहे. मग मला सांगा, माझा जन्म सोडा हो, या मेधाताईचा तरी जन्म झाला होता का? किंवा जे हिंदू संघटना म्हणून जिथं आंदोलन करत होते त्यांचा तरी जन्म झाला होता का? यांनी जाऊन भगवा लावला, त्याची मालकी तर नाही ना बदलली. आणि हिरव्यावर त्यांना एवढा राग असण्याचं कारण काय मला कळत नाही. अहो, हिंदू धर्मामध्ये सौभाग्याचं लेणं म्हणजे हिरवा रंग आहे. आपलं सौभाग्याचं लेणं राहण्यासाठी हिरवा आम्ही परिधान करतो.
तिरंगा लावला असता तर जास्त बरं झालं असतं.
का बरं आम्ही पडायचं? तिन्ही राजीनामा द्यायला पाहिजे. ज्या मस्तानी आहेत त्या रजपूत होत्या का मुस्लिम होत्या, मला त्या वादात जायचं नाहीये. मला म्हणायचं आहे की सर्व जाती धर्मातल्या लोकांचा हा शनिवारवाडा आहे. मेधा कुलकर्णीच्या पप्पांचा शनिवारवाडा नाही.
दरम्यान सचिन खरात यांनी मेधा कुलकर्णींवरती टीका केली आहे. शनिवारवाड्यामध्ये मस्तानी दरवाजा आहे, त्यामुळे तुमच्या भावनिक धार्मिक भावना या दुख दुखत नाहीत का, असा सवाल त्यांनी विचारला.
पुण्याच्या खासदार medha kulkarni यांनी एक व्हिडिओ ट्विट केल्याचं समजत आहे. या व्हिडिओमध्ये शनिवारवाड्यामध्ये नमाज पठण झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. यामुळे खासदार medha kulkarni यांच्या भावना देखील दुखावल्या आहे असं त्यांचं मत आहे. आणि याचमुळे ज्यांनी कुणी हे केलेलं आहे त्यांच्या कारवाई करण्यासाठी त्यांनी काल शनिवारवाड्यासमोर आंदोलन देखील केलं.
तर शनिवारवाड्यामध्ये मस्तानीचा वावर होता असं म्हणत काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी मेधा कुलकर्णींवरती निशाणा साधला.
Shaniwarwada म्हणजे यांना काही तीर्थस्थान, देवस्थान वाटलं का? या शनिवारवाड्यामध्ये मस्तानीचा बराच काळ वावर राहिलेला आहे आणि इतिहासानेही पाहिलेलं आहे की शनिवारवाड्याच्या या दरवाजावरती पेशव्यांच्या सरदारांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा जरीपटका खाली उतरवून युनियन जॅकही फडकवला होता. त्यामुळे तिथे विधात्याचं नाव घेतल्यानंतर याच्या पोटात दुखायला लागतं. तुम्ही तिथे जप करत बसा, तुम्हाला कोणी अडवलेलं आहे का?
तर मेधा कुलकर्णी आणि पतित पावन संघटनेनं शनिवारवाड्याजवळ गोमूत्र शिंपडलं आणि काल शिववंदना म्हटली. यावरती आता नीलम गोऱ्हेंनी मेधा कुलकर्णींना टोला लगावलाय.
जर का आपल्या ऐतिहासिक वास्तूंमध्ये कित्येक ठिकाणी आपण पाहतो की कबरी बांधलेल्या आहेत, कित्येक ठिकाणी नमाज पडतात आणि मग असं असं हळूहळू करून त्यांची ती जागा वक्फ म्हणून डिक्लेअर करतात. अशा प्रकारची कुठलीही कृती पुण्यामध्ये आम्ही होऊ देणार नाही. यासाठी पुण्यातला सकल हिंदू समाज एकत्र आहे. सर्व धर्मसंस्था आणि सर्व जागरूक हिंदू बांधव भगिनी एकत्र आहेत आणि त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत.
पुरातत्व विभागाने संरक्षित केलेली वास्तू आहे, त्याच्यामध्ये काय करायचं काय नाही याचे ठराविक असे नियम आहेत, त्या नियमांचं पालन झालं पाहिजे एक. दुसरं, ते नियम जर का मोडले गेलेले असतील तर त्याच्यासाठी आजही राज्य सरकारचे पोलीस आयुक्त, त्याचबरोबर म जिल्हाधिकारी हे अस्तित्वात आहेत. अशा वेळेला कुणीही स्वतः आम्हीच सरकार असल्याच्या थाटात वागू नये.